रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर शहरात सध्या एक वेगळाच उपक्रम चर्चेत आहे. दापोली एस टी बस स्थानकात एक तरुण हातात एक भावनिक संदेश असलेला पोस्टर घेऊन उभा आहे. या पोस्टरवर लिहिलेल्या वाक्याने अनेकांचे लक्ष वेधून घेतले आहे. राखी बांधून जाशील का, पण तू माझी खरी लाडकी बहीण होशील का? हा प्रश्न विचारणारा हा पोस्टर बॉय कोण आहे आणि त्याचा उद्देश काय याची चर्चा सध्या प्रवाशांमध्ये सुरू आहे. काय आहे नेमका हा उपक्रम? दापोलीतील एस टी बस स्थानकावर एक तरुण हातात हा पोस्टर घेऊन उभा असल्याचे दिसून येते. हा तरुण कोण आहे आणि त्याचा हा उपक्रम नेमका कशासाठी आहे याची माहिती अद्याप समोर आलेली नाही. मात्र रक्षाबंधनाच्या या पवित्र सणाच्या निमित्ताने त्याने बहिणीच्या नात्याला एक वेगळाच अर्थ देण्याचा प्रयत्न केला आहे. पोस्टरमधील संदेशाने वेधलेले लक्ष. बहीण भावाच्या नात्यात रक्ताचे नाते महत्त्वाचे असले तरी सामाजिक आणि भावनिक नात्यालाही एक वेगळा महत्त्व आहे. राखी बांधून जाशील का या प्रश्नाबरोबरच तू माझी खरी लाडकी बहीण होशील का असा प्रश्न विचारून त्याने समाजात मुलींना मान सन्मान देण्याचा आणि त्यांच्या सुरक्षिततेची जबाबदारी उचलण्याचा संदेश दिला आहे. एकाच वेळी सामाजिक आणि कौटुंबिक भावना स्पर्श करणारा हा उपक्रम सध्या चर्चेचा विषय बनला आहे. या उपक्रमामागे नेमका कोणता सामाजिक उद्देश आहे याबद्दल आणखी माहिती मिळाल्यानंतरच त्याचे खरे स्वरूप स्पष्ट होईल. मात्र या अनोख्या पद्धतीने सामाजिक संदेश देणाऱ्या या पोस्टर बॉयचे अनेक प्रवासी कौतुक करत आहेत. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.
ये उतरे.